महाराष्ट्र राज्याला दोन हजार चोवीसचा उत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार जाहीर. अकरा जुलै रोजी दिल्लीत होणार पुरस्काराचे वितरण, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच कृषिमंत्री धनंजय मुंडे स्वीकारणार पुरस्कार. पावसाचा जोर वाढल्याने कोल्हापूर जिल्ह्यातील पंचगंगा नदीची पाणी पातळी दुपारी बारा वाजता बत्तीस फूट अकरा इंचावर पोहोचली. पंचगंगा नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट असून धोका पातळी त्रेचाळीस फूट, तर जिल्ह्यातील सत्तावन्न बंधारे पाण्याखाली गेल्याची नोंद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून राज्यातील पावसाचा आढावा घेतला जातोय. सर्व यंत्रणा एकत्र काम करत आहेत, तर लोकांना गरज नसेल तर घराबाहेर न पडून प्रशासनाला सहकार्य करण्याचे मुख्यमंत्र्यांकडून आवाहन. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू असलेल्या धुवाधार पावसामुळे नद्यांना पूर. मुंबई गोवा रस्ते वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे वाहनधारकांची मोठी गैरसोय होत असल्याची माहिती. लंडनहून येणारी वाघनखं ही शिवरायांची नसल्याचा इतिहासकार इंद्रजित सावंत यांचा दावा, तर ही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची आहेत याचा कोणताही पुरावा नसल्याची व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमची पुष्टी. विशाळगडावर अतिक्रमणाचा मुद्दा चांगलाच तापला असून छत्रपती संभाजीराजेंचा आक्रमक पवित्रा, तर विशाळगडच्या मुक्तीसाठी तेरा जुलै रोजी चलो विशाळगडचा नारा. हवामान विभागाकडून पुढील पाच दिवसांसाठी राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोल्हापूर, सातारासाठी रेड अलर्ट देण्यात आलाय, तर कोकणातील घाट भागात ऑरेंज अलर्ट राहील. राज्यातील अतिवृष्टीचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आढावा. विभागीय पावसाच्या आकडेवारी आणि उपाययोजनांची माहिती घेत नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन. किल्ले रायगडवर रविवारी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर. रायगड किल्ल्यावर पर्यटकांसाठी बंदी घालण्यात आली आहे, तर चोवीस तास राहणार पोलीस बंदोबस्त. मुंबई रेल्वे सेवा बंद असल्यामुळे कोल्हापूरहून मुंबईला जाणारी एक्सप्रेस अंबरनाथमध्ये अडकल्याची घटना. एक्सप्रेसमधून उतरून रिक्षा आणि मिळेल त्या वाहनाने प्रवासी आपल्या घराच्या दिशेने रवाना. मुंबईतील उद्योगविश्वातील पाणी प्रश्न आता मिटणार. बारा पॉईंट एकोणसाठ लाख रुपये खर्चून बांधलेला कृत्रिम तलाव यंदाच्या पावसाळ्यात ओव्हरफ्लो झाल्याची माहिती.
तेरी मेरी यारी मग या डायलॉगमुळे प्रेक्षकांना वेड लावलेली दुनियादारी आणि त्यातील मैत्री पुन्हा नव्याने प्रेक्षकांना अनुभवायला लावण्यासाठी येत आहे. पुन्हा दुनियादारी चित्रपटाचे लवकर चित्रीकरण सुरू होणार असून चित्रपटाचे दिग्दर्शक संजय जाधव आहेत.